आपण जेव्हा एखाद्या स्त्रीला Confident, स्ट्रॉंग आणि इंडिपेंडंट पाहतो, तेव्हा बहुतेक लोकांना वाटतं की ती कधीच वल्नरेबल होत नाही. पण खऱ्या आयुष्यात स्ट्रॉंग दिसणाऱ्या स्त्रियाही आतून रडतात. ती दुखत असतात, काळजीत असतात आणि emotional pain सहन करतात. आज आपण बोलणार आहोत की तिच्या इनर स्ट्रगलला कसं समजावं, तिच्या सायलेंट स्ट्रेंथला कसं अप्रिशिएट करावा आणि आपल्यालाही इमोशनल अवेअरनेस कशी वाढवायची. सर्वात पहिला स्टेप आहे एम्पॅथी. जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीशी इंटरॅक्ट करता, ते किती स्ट्रॉंग दिसत आहे हे पाहून तिच्या स्ट्रगल्स इग्नोर करू नका. तिच्या वर्ड्स, एक्सप्रेशन्स आणि स्मॉल साईन्सवर लक्ष द्या. अनेकदा ती आउटवर्डली Confident दिसते, पण आतून ती ओव्हरवेल्म्ड किंवा स्ट्रेस्ड असते. दुसरा स्टेप आहे लिस्निंग विदाऊट जजमेंट. तिला बोलू द्या. इंटरप्ट न करता आणि त्यावर कॉमेंट न करता फक्त ऐका. सायलेंट लिस्निंग हा पॉवरफुल टूल आहे, ज्यामुळे ती सेफ आणि अंडरस्टूड फील करते. तिसरा स्टेप म्हणजे acknowledging her efforts. Small gestures, compliments किंवा वर्बल अप्रिसिएशन द्या. म्हणजे तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात, पण तुमच्या एफर्ट्स खूप महत्त्वाचे आहेत. ही टायनी अक्नॉलेजमेंट तिच्या इनर स्ट्रेंथला व्हॅलिडेट करतं आणि इनव्हिजिबल इमोशनल लोड कमी करतं. चौथा स्टेप आहे एनकरेज सेल्फ केअर. स्ट्रॉंग दिसणाऱ्या स्त्रियाही बर्नआउट, अँझायटी किंवा सॅडनेससह स्ट्रगल करतात. तिला small self care moments, hobby time, relaxation किंवा मेंटल हेल्थ ब्रेक घेण्यास एनकरेज करा. हे इनर बॅलन्स आणि इमोशनल वेलबिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे. पाचवा स्टेप म्हणजे normalize vulnerability. Society often expects women to be always strong, पण रियालिटीमध्ये ती ह्युमन आहे. ओपनली शेअर करणं, crying, expressing fear or sadness he weakness नाही, तर करेज आणि स्ट्रेंथचे भाग आहेत. बोनस टिप: सपोर्ट सर्कल तयार करा. फ्रेंड्स, फॅमिली किंवा मेंटर जे समजू शकतात, त्यांच्याशी कनेक्शन ठेवणे इनर पीस आणि इमोशनल रेझिलियन्स वाढवते. तर व्ह्युअर्स, स्ट्रॉंग दिसणाऱ्या स्त्रियाही आतून रडतात आणि त्यांना सपोर्ट, अंडरस्टँडिंग आणि अप्रिसिएशन गरजेचं असतं. कॉमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कोणत्या स्त्रीच्या सायलेंट स्ट्रगलबद्दल इन्स्पायर्ड वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठेवा, शेअर करा आणि अशा इमोशनल अवेअरनेस, एम्पॉवरमेंट आणि मेंटल हेल्थ कॉन्टेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.